विद्यार्थी मित्रांनो, AK Education या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण अपूर्णांक या घटकामधील समछेद अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी कशी करायची हे आज मी तुम्हाला शिकवणार आहे. तर त्याआधी तुम्हाला समछेद अपूर्णांक म्हणजे काय हे माहिती माहिती असायला पाहिजे. तर समछेद अपूर्णांक म्हणजे ज्या दोन अपूर्णांकांचा छेद हा समान असतो त्याला समछेद अपूर्णांक म्हणतात. उदाहरणार्थ दोन छेद तीन आणि तीन छेद तीन हे हे दोन अपूर्णांक आहेत. या अपूर्णांकामध्ये हा वरचा अंश झाला, याला अंश म्हणतात, आणि हा जो खालचा आहे तो रेषेच्या खाली त्याला छेद म्हणतात. ही दोन छेद आहेत, दोन छेद तीन आणि तीन छेद तीन हे रेषेच्या खालचे खाली खाली दिलेला अंक हा छेदातला असतो, याला छेद म्हणतात. म्हणून ह्या दोन्ही अपूर्णांकामध्ये हे दोन्ही छेद काय आहेत, समान आहेत. तर अशा समान असणाऱ्या अपूर्णांकांची मी काय कराय करणार आहे, तुम्हाला बेरीज वजाबाकी कशी करायची हे सांगणार आहे. तीन छेद पाच अधिक पाच छेद पाच या अपूर्णांकाची वजाबाकी कशी करायची तर खूप सोपं आहे. छेदामध्ये जो अंक दिलेला आहे अपूर्णांकाचा या छेद हा समान आहे आणि ह्या हा जो छेद समान आहे ना तो खाली छेदामध्ये लिहून घ्यायचा एकदाच, आणि वर जे अंक दिलेले आहे अंशामध्ये त्या अंशामधील अंकांची काय करायची, बेरीज करून घ्यायची. मग वरती किती आहेत, तीन अधिक पाच आणि ह्यांची बेरीज करून घ्यायची, पाच आणि तीन आठ, आठ छेद पाच. तर या या अपूर्णांकाचं उत्तर किती आलं, आठ छेद पाच. या उत्तराला जर संक्षिप्त रूप देता येत असेल तर आपण याला देऊ शकतो आणि ते आपलं काय असतं, उत्तर असतं. पण इथे आठ आणि पाच या संख्येला दुसऱ्या कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही, म्हणून इथं आपल्याला संक्षिप्त रूप देता येणार नाही. मी तुम्हाला आणखी एक उदाहरण समजावून सांगते. पाच छेद सहा अधिक अधिक नऊ छेद सहा. आता यामध्ये सुद्धा काय आहे, छेद हा समान आहे, समछेद अपूर्णांक आहे हा. मग कसं सोडवायचं तर छेदस्थानचा जो अंक आहे तो छेदस्थानचा अंक जो जशाच तसा लिहून घ्यायचा आणि अंश अंशाची काय करायची, बेरीज करायची. मग पाच छेद नऊ बरोबर नऊ आणि पाच किती झाले, चौदा, चौदा छेद सहा. तर हे चौदा छेद सहा हे जे उत्तर आलं ह्या ह्या उत्तराला आपण संक्षिप्त रूप देऊ शकतो. इथे दोनाने ह्या दोन दोघांनाही भाग जातो, बेसाती चौदा आणि बेत्रिक सहा.
आणि सात छेद तीन हे उत्तर आलं. या उत्तराला दुसऱ्या कोणत्याही एकाच संख्येने भाग जात नाही, त्यामुळे आपल्याला इथे संक्षिप्त रूप देता येणार नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर सात छेद तीन आहे. यानंतर जर तीन अंक दिले असतील, तीन अपूर्णांक दिले असतील तर तीन अपूर्णांक दिल्यानंतर त्याची बेरीज कशी करणार, तर बघा पाच छेद दोन अधिक तीन छेद दोन अधिक नऊ छेद दोन हे काय झाले, अपूर्णांक झाले. तीन अपूर्णांक झाले, त्यांचा छेद काय आहे, समान आहे, म्हणजे हे समछेद अपूर्णांकाचे उदाहरण आहे. मग समछेद अपूर्णांक जर असेल तर काय करायचं आपल्याला, छेद जो छेद दिलेला आहे तो एकच अंक छेदाचा लिहून घ्यायचा आणि वर अंशामध्ये जेवढे अंक आहेत त्या अंकांची काय करायची, बेरीज करायची. पाच अधिक तीन अधिक नऊ ह्यांची काय करायची, बेरीज करायची. तर ह्यांची बेरीज किती येते, नऊ नऊ, तर यांची एकूण बेरीज किती येते, सतरा छेद दोन. तर सतरा छेद दोनला आपण संक्षिप्त रूप सुद्धा देऊ शकतो. बेआठी सोळा आणि उरले किती, एक उरला, बेपंचे दहा, पॉईंट देऊन आठ पॉईंट हे काय आलं, ह्याचं उत्तर आलं. नाहीतर असं सतरा छेद दोन ठेवलं तरी चालतं, संक्षिप्त रूप दिलं तरी चालतं. तर आता आपण समछेद अपूर्णांकांची बेरीज कशी करायची हे बघितले आहे. आता आपण समछेद अपूर्णांकांची वजाबाकी कशी करायची ते बघूयात. समछेद अपूर्णांकाची वजाबाकी, समछेद अपूर्णांकांची वजाबाकी नऊ छेद पाच वजा पाच छेद पाच हे समछेद अपूर्णांकाचं उदाहरण आहे. तर ह्याची वजाबाकी कशी करायची, आपण जशी बेरीज केली तशीच करायची. छेदाच्या छेदामध्ये आपल्याला जो छेदस्थानचा जो अंक आहे तो जसाच तसा लिहून घ्यायचा आणि वरील वरील अंशामधील जे अंक आहेत त्यांची काय करायची, वजाबाकी करून घ्यायची. म्हणजे नऊ वजा पाच हे अंशामधले अंक आहेत आणि मग नऊमधून पाच गेले, खाली चार राहतात आणि हे छेदामधले पाच जशाच तसे लिहायचे, म्हणजे चार छेद पाच हे उत्तर आलं ह्या प्रश्नाचं. ह्या उदाहरणाचं चार छेद पाच हे उत्तर आलं. त्यानंतर अजून एक उदाहरण सोडवते मी. आठ छेद सात वजा चार छेद सात.
तर नेहमीप्रमाणेच छेदस्थानी सात लिहून घ्यायचे आणि अंशामधल्या अंकांची काय करायची? वजाबाकी करायची. आठ वजा चार बरोबर आठातून चार गेले, खाली चार राहिले आणि खालचे छेदस्थानचे सात. तर ह्या उदाहरणाचं हे चार छेद सात हे काय आलं? उत्तर आलं. या उत्तराला आपल्याला संक्षिप्त रूप देता आलं तर देऊन घ्यायचं, नाही आलं तर आपण ते तसंच ठेवायचं उत्तर. तर आत तर आपण वरील उदाहरणामध्ये दोन अपूर्णांक दिले असता वजाबाकी कशी करायची हे पाहिलं. आता तीन अपूर्णांक जर दिले असतील तर त्याची वजाबाकी कशी करतात. नऊ छेद दोन वजा चार छेद दोन वजा दोन छेद दोन. आता हे काय आहे? तीन अपूर्णांक आहेत. ह्या तीन अपूर्णांकांची वजाबाकी कशी करायची? तर नेहमीसारखंच करायचं. छेदस्थानचा अंक हा छेदस्थानी लिहून घ्यायचा. छेदस्थानी किती आहेत? दोन आहेत, पण तो दोन एकदाच लिहायचा आणि वरील सर्व अंकांची काय करायची? वजाबाकी करायची. नऊ वजा चार वजा दोन. तर यामध्ये हे वजा वजा चार आहेत, हे वजा दोन आहे. तर वजा वजा असेल तर काय होतं? बेरीज होते. म्हणून नऊ वजा चार आणि दोन सहा, म्हणजे चारची आणि दोनची काय होणार? बेरीज होणार आणि खाली छेदस्थानी दोन. त्यानंतर ही वजाबाकी करायची. नवातून सहा गेले, खाली तीन उरले आणि छेदस्थानचे दोन. ह्या दोन्ही संख्येला एकाच संख्येने कोणत्या भाग जात नाही, म्हणून हे हे उत्तर आपण असंच ठेवायचं. किंवा तुम्ही नऊ वजा चार केलं तर आणि आलेल्या संख्येतून हे दोन वजा केले तरी येऊन एकच उत्तर येतं. नवातून चार गेले, खाली पाच राहिले आणि पाचातून दोन गेले, खाली तीन राहिले. म्हणून कोणत्याही पद्धतीने जरी केलं तरी अशा प्रकारे आपण समछेद अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी करायला शिकलो आहोत. धन्यवाद.